नमस्कार. अर्जुन आणि सायली हे पुरावा शोधण्यासाठी इकडे बुटीकमध्ये आलेले असतात. ते येताना रात्री सगळे झोपल्यावर येतात आणि आपल्या बेडरूमला लॉक लावून आलेले असतात. तेव्हा त्यांच्या रूमची लाईट चालू म्हणून प्रिया ही बघायला जाते आणि म्हणते, ह्या दोघांच्या बेडरूमला लॉक म्हणजे हे दोघं घरात नाही आहेत. म्हणूनच प्रिया ही लगेच खाली येऊन सगळ्यांना सांगते, बघा बघा अर्जुन सायली एवढं रात्र झाली तरी अजून घरी आले नाही आहेत आणि गेले तर गेले दोघं बाहेर, पण रूमला लॉक मारून गेले आहेत. असं भरल्या घरात कोणी लॉक मारतं का? प्रिया ही पूर्णाजी, कल्पना आणि अश्विनला खूप काही चढवत असते आणि हे तिघं मूर्ख चढत जातात. तेव्हा कल्पना म्हणते, हे सगळं डोकं ना त्या सायलीचं असणार आणि अर्जुन ती सांगते ना तसाच वागतो, अर्जुनला सुद्धा काही समजत नाही. तेवढ्यात अर्जुन आणि सायली येतात आणि त्या दोघांना बघून पूर्णाजी हसत म्हणतात, या या या, हे बघा हे दोघे आत्ता आले. अश्विन म्हणतोय, दादा कुठे गेला होतात तुम्ही, बाहेर गेला होतात तर निदान सांगून जायचं ना. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, आमची काळजी आहे का तुम्हाला? तेव्हा कल्पना म्हणते, का नसणार आम्हाला तुमची काळजी, एवढ्या रात्री तुम्ही कुठे गेलात न सांगता गेलात, काळजी वाटणारच ना तुमची. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा अरे तुम्ही बाहेर गेलात त्याला माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण तुम्ही जाताना तुमच्या रूमला लॉक का मारून गेलात? अरे असं घरामध्ये कोणी लॉक मारून जातं का? म्हणजे तुमचा आमच्यावर विश्वास नाही आहे. कल्पना म्हणते, हो ना, आम्ही काय तुमच्या रूममधलं काही चोरणार होतो का? असं लॉक मारून जायची काय गरज होती तुम्हाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे हा चोंबडेपणा हिने केला आहे, लाज नाही वाटत काय गं अशा लावालाव्या करायला? तेव्हा प्रिया ही काहीच बोलत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा बास झालं, चुकी तुमची असून सुद्धा तू तन्वीला कसं काय बोलू शकतोस? आता अर्जुन आणि सायली काहीच न बोलता रूममध्ये जातात. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, यांना कितीही काही बोला यांना काहीच फरक पडत नाही, त्यामुळे आपण न बोललेलंच बरं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली ही किचनमध्ये काम करत असते. तेव्हा प्रिया येते आणि प्रिया कि किचनमधून सायलीला ढकलून देत असते आणि म्हणते, तू आता कशी आलीस किचनमध्ये काम करायला, ही तुझी वेळ नाही आहे, कळलं ना? आणि तू आदर्श सून तर नाहीच आहे, ह्या घरातले कोणच तुला सून म्हणून मानत नाही, तू आता आमच्या वेळेस का किचनमध्ये काम करायला गेलीस? आत्ताच्या आत्ता बाहेर हो, सांगते ना मी, बाहेर हो. तेव्हा सायली म्हणते, अगं शांत हो. तेव्हा प्रिया म्हणते, नाही मी शांत होणार नाही, आणि सायलीचा हात पकडून तिला ढकलून देते. तेव्हा लगेच सायली म्हणते, अगं काय करतेस हे प्रिया, कळतंय का तुला, अगं ढकलून काय देतेस मला? आता तेवढा तिथे अर्जुन येतो आणि बघतो तर काय, प्रिया ही सायलीला ढकलून देत असते. आता अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो धावत प्रियावर जातो आणि तिच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला किचनमधून बाहेर काढायची? अजून कोणीही माझ्या बायकोशी असं वागलं नाही आणि तू असं कसं वागू शकते? आता सायलीला पण राग येतो. सायलीसुद्धा प्रियाचा हातच पिरगळते आणि म्हणते, या हाताने ढकललास ना मला, एक गोष्ट लक्षात ठेव, किचन म्हणजे माझ्यासाठी जीव की प्राण आहे, त्यामुळे तू किचनमधून परत मला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू नकोस, लक्षात ठेव. आता तिचा हात दुखत असतो. प्रिया म्हणते, अगं सोड, माझा हात दुखतोय. सायली म्हणते, कळलं पाहिजे तुला, इथून पुढे हे परत हात माझ्यावर हात उचलण्यासाठी किंवा कोणालाच ढकलण्यासाठी, कोणालाच काही करण्यासाठी उचलले नाही पाहिजेत. आता अर्जुन सायलीने प्रियाला चांगलाच धडा शिकवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.